नमस्कार मंडळी, चला तर मग आपण आज एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने डुबुक वड्याची भाजी बनवणार आहोत. जर भाजीला काही नसेल तर अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो, खोबरं, धने, लसूण आणि एक मिरची घेतलेली आहे. हे सगळं आपला भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. तव्यावर मी आता खोबरं टाकून घेणार आहे. आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि खोबरं छान असं खरपूस रंगावरती होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. ही भाजी खूप मस्त लागते. डुबुक वड्याची अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. जर तुम्ही कधी बनवली नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर खोबरं छान असं खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. त्यानंतर यामध्ये लगेच धने टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारचं वाटण तयार करून हा मसाला बनवून तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. खूप चवदार आणि चविष्ट बनते. एका भाकरीऐवजी दोन भाकरी तुम्ही नक्कीच खाता, एवढी मस्त आणि चटपटीत ही भाजी आहे. लहान मुलांनासुद्धा आवडेल एवढी मस्त लागते. चला तर मग आता धने खोबरं दोन्ही भाजून झालं. आता यामध्ये लगेच हिरवी मिरची जी घेतली होती ना, एक उभी मिरची होती जास्त लंबुळकी, तिला मी कट करून घेतलं, तीसुद्धा टाकून घेतली. लगेच यामध्ये लसूणसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता लसूण आणि मिरची छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. त्यानंतर मिरचीचे अशा प्रकारे तुम्ही कट देखील आणखी कट करून घेऊ शकता, म्हणजे लवकर भाजल्या जाईल. आता यामध्ये लगेच आपण जो टोमॅटो घेतला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि छान असा भाजून घ्यायचा आहे या तेलामध्ये, म्हणजे या मसाल्यामध्येच. खूप मस्त ही भाजी बनते. तर भाजीला काही नसेल किंवा मग उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून खाऊ शकता, खूपच मस्त लागते. चला तर आपला मसाला इथे भाजून झालेला आहे, याला काढून घेऊया. त्यानंतर आपला जो कांदा घेतलेला आहे ना कट करून, तो देखील यामध्ये टाकायचा आणि त्यालासुद्धा छान असं भाजून घ्यायचा आहे. तर आता कांदा भाजताना तेल जर कमी असेल तर तुम्ही तेल टाकून छान असा खरपूस रंगावरती किंवा ब्राऊन होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा. किंवा तुम्हाला जर असा भाजायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवरती ठेवूनसुद्धा कांदा भाजून घेऊ शकता काळ्या रंगाचा होईपर्यंत. चला तर कांदासुद्धा छान असा परतून झालेला आहे, याला देखील काढून घेऊयात. आता कांदा काढून घेतल्यानंतर मसाला थंड करून घ्यायचा आणि पाणी घालून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम मस्त असा मसाला आपला इथे भाजला गेलेला आहे. याला थंड करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून छान असं बारीक वाटून घेऊयात. यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची, त्यामुळे भाजीची चवही खूप मस्त येते. आता आपला मसाला थंड होत आहे ना तोपर्यंत आपण इथे मी एक अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आपण जसं भज्यांसाठी पीठ मळतो ना त्या पद्धतीचं हे पीठ कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं हे पीठ कालवून घेतलेलं आहे. आता आपलं वाटणसुद्धा थंड झालेलं आहे, त्यालासुद्धा वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी घालून. ही आमटी खूप मस्त लागते, गोळ्यांची आमटी म्हणू शकता किंवा मग डुबुक वडे देखील म्हणू शकता. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या काढायचं आणि पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. जर तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. चला तर यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं वाटण तयार करून घ्यायचं. तर अशा प्रकारे वाटण देखील तयार झालं, आपलं पीठ देखील कालवून झालं. आता लगेच फोडणी तयार करूयात. इथे गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा.
त्यानंतर थोडीशी हळद देखील टाकायची आहे. आता यामध्ये घरगुती गरम मसाला जो आहे ना तो देखील टाकलेला आहे आणि लगेच जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा लगेच टाकून घेतलं. छान असं याला परतून घ्यायचं. तर बघू शकता साईडने तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपण आपल्याला जेवढी भाजी बनवायची किंवा रसा कसा पातळ घट्ट हवा त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर वाटण मस्त परतलं गेलेलं आहे, साईडने एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे. चला तर यामध्ये गरम पाणी टाकू शकता किंवा मग नॉर्मल पाणी टाकलं तरी देखील चालणार आहे. तर इथे वाटणसुद्धा परतून झालेलं आहे. यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तर पाणी गरम करून टाकायचं किंवा मग नॉर्मल पाणी असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे. छान आता भाजीला आपण उकळी घेऊ आणूयात. त्यानंतर आपण जे पीठ कालवून ठेवलं होतं ना ते उकळी आल्यानंतर आपल्या यामध्ये डुबुकवड्या सोडून घ्यायच्या आहेत. तर उकळी मस्त खळखळून आलेली आहे. आता यामध्ये भज्या टाईप भजे टाकून घ्यायचे, म्हणजेच डुबुकवड्या टाकून घ्यायच्या. तर आता कमी गॅस ठेवूनच आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये डुबुकवडे टाकून म्हणजे डुबुकवडे जे आहेत ते सुद्धा छान असे शिजले जातील आणि भाजीसुद्धा छान अशी घट्टसर होईल आणि चवदार देखील बनेल. तर एकदम मस्त आणि झटपट ही भाजी तयार होते, एकदम चवदार चविष्ट लागते, भाकरीसोबत अप्रतिम लागते, तर भातासोबतसुद्धा मस्त लागते. चला तर यामध्ये सगळे गोळे मी टाकून घेतलेले आहे बेसनाचे. आता याला छान कमी गॅस ठेवून उकळून घेणार आहे. भाजीचा रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता कमी गॅस ठेवूनच ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. चला तर मग भाजी थोडी घट्टसर देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप मस्त आणि चविष्ट ही भाजी लागते. आता भाजी आपली इथे तयार झालेली आहे. लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मस्त गरमागरम भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर भाकरी खूप मस्त लागते. बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही भाजी खाऊ शकता. चला तर गॅस बंद केला. आता एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेत आहे. तर बघू शकता भाजीचं टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे. खूपच चविष्ट आणि मस्त ही झणझणीत भाजी तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला साधा सोपा भाजीचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. तर इथे बाजरीची भाकरी बनवलेली होती, या भाजीसोबत खूपच मस्त लागलेली आहे. भाजीसुद्धा बघू शकता किती छान दिसत आहे, तरीदारी भाजी झालेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीची ही डुबुकवड्याची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.